शिवसेनेला तिची औकात दाखवू असे म्हणणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शिवसेनेने सोमवारी खरपूस समाचार घेतला आहे. शिवसेनेवर टीका करणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा आता घसा बसला आहे, पण उद्या घरी बसण्याची वेळ त्यांच्यावर येईल अशी टीका सामनामधून करण्यात आली आहे. शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनामधून एकेकाळचा मित्रपक्ष असलेल्या भाजपवर कडाडीची टीका करण्यात आली. यावेळी समान नागरिक कायदा, त्याचप्रमाणे राम मंदिर आणि भाजपमध्ये दिला जाणारा गुंडांना प्रवेश यांसारख्या विविध मुद्द्यांवर शिवसेनेने भाजपवर टीका करण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेचा अंगार ही Shivsena आहे आणि या आगीशी खेळू नकात असा इशारा शिवसेनेने यावेळेस दिला आहे. मुंबईमध्ये शिवसेनेने काम केले आहे आणि ह्याच काम शिवसेनेच्या यशाचा मार्ग असेल, त्यामुळे आता मुंबईची सत्ता काबीज करण्यासाठी शिवसेनेला कोणत्याही गुंडांची गरज नाही असा टोला देखील त्यांनी यावेळेस लगावला आहे. नेमकं शिवसेनेच्या मुखपत्र असलेल्या सामनाच्या अग्रलेखातून काय मांडलं आहे याबद्दल विस्तृत जा-, माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.